उल्काताई लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. उल्काताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उल्काताई आगे बढ़ो.
महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते.
आलेले आहोत. हे विधेयक जेव्हा चर्चा सुरू झाली, पहिलं तर नाव तर गोंडाच दिले जनसुरक्षा विधेयक आणि त्याच्या खाली ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, ज्या तरतुदी आहेत, जे मुद्दे आहेत ते जर
आजचा मोर्चा जसा रायगड जिल्ह्यामध्ये निघाला आहे तसंच महाराष्ट्रभर 75 ठिकाणी हे आंदोलन होतं, कारण हा कायदाच इतका भयंकर आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात इतका काळा कायदा कोणत्याही सरकारने आणला नाही. या सरकारने आणला कारण ते घाबरले निडर निशस्त्र सामान्य नागरिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आणि जनसंघटनांना, आणि त्यामुळे त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी हा कायदा आणलाय की तुम्ही सरकारच्यावर टीका करू शकत नाही, सरकारी यंत्रणांबद्दल अविश्वास पसरवू शकत नाही. पण लोकशाहीचा आत्मा आहे सरकारी धोरणाची चिकित्सा करणं, सरकारला जाब विचारणं, हा आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्या अधिकाराच्या आडवा येणारा हा कायदा आम्ही परतवून लावल्याशिवाय राहणार नाही. आज जन आंदोलन आहे, उद्या कायदेशीर मार्ग अवलंबायला लागला तरी पण आम्ही तो लावू. आणि महाराष्ट्रामध्ये संतांनी रुजवलेला विचार आहे विद्रोहाचा, बंडाचा. त्यामुळे प्रस्थापित व्यवस्थेला सवाल करणं आणि बंड करणं, विद्रोह करणं हा संतांचा वारसा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आम्ही इथे जपल्याशिवाय राहणार नाही आणि त्या दिशेतच आमचं पाऊल चालू राहील. आम्हाला अर्बन नक्षल ठरवलं तरीही लढायला आम्ही तयार.
क्या कहेंगे जनसुरक्षा?
नाही, संविधानाने आम्हाला जे अधिकार दिलेले आहेत, आमच्याबद्दल आम्ही जे काही राग असेल, जो राज्यकर्ते असतात त्याच्या विरोधात बोलण्याचं किंवा ते कायदे जर जनतेच्या अहिताचे असतील तर त्याच्यावर प्रामुख्यानं विरोध करण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये दिलेला आहे. तो कायदाच बदलण्याचं काम या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकार करत आहे. राज्य सरकारने याच्या आधी गेल्या 24च्या जे सरकारची मुदत संपल्यानंतर जे शेवटच्या अधिवेशनामध्ये जे विधेयक आणलं होतं त्याला आम्ही विरोध करणारे सदस्य त्या ठिकाणी होतो. की सचिन अय्यर असेल, भाई जगताप असेल, शशिकांत शिंदे असतील, हे आक्रमक कामगार नेते याने आम्ही कडाडून विरोध करून ते विधेयक आम्ही सरकारकडे मागे पाठवलं होतं, परंतु आज या ठिकाणी जी अपेक्षेपेक्षा जास्त त्यांच्या त्या ठिकाणी मेजॉरिटी आल्यामुळे आज सांप्रत सरकार हे आपल्या त्यांच्या व्यक्तिगत जे धोरण आहे, त्यांचा जो विचार आहे, त्याची 100% अंमलबजावणी करण्याचं काम सध्या सुरू आहे. त्याच्यामध्ये हे जे विधेयक आलेलं आहे, या विधेयकाने जनतेला जो अधिकार याच्यामध्ये बाबासाहेबांनी दिला तो अधिकार अपुरा पडला. ज्यावेळेला त्याला वाटलं की हे अपुरा आहे, की कामगारांच्या हितासाठी हे बरोबर होत नाही, त्याच्यामध्ये वेळोवेळी आंदोलनं करून आमच्या आधीच्या नेत्यांनी त्याच्यामध्ये बदल केला. नुसता बदल केला नाही तर ते कायदे बदलायला लावले आणि त्याच्यासाठी सापरचे त्यावेळचे आमचे सगळे नेते आणि त्यावेळी असलेले आमचे आक्रमक नेते त्यांनी त्यावेळेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला होता आणि ते बदलाला लावले होते. तेव्हा थम्पिंग काँग्रेसची मेजॉरिटी होती, काँग्रेसचं आभा सर्व राज्यामध्ये आणि सर्व देशात त्यांची सत्ता होती, पण जनतेच्या ताकदीवर आणि जनतेच्या विरोधावर त्यावेळच्या राज्यकर्त्यांना ते बदलावे लागेल, त्याच्या सुधारणा करावी लागली. ते सगळं आज पुन्हा त्याची पुनरावृत्ती होते. नुसतं तेवढंच नाही, अर्बन नक्षलवादासारखा भयानक कायदा जो आणीबाणीमध्ये पण आणला होता त्याच्यापेक्षाही भयानक कायदा, त्याच्यावर दाद मागण्याचा अधिकार 3 वर्षांनी तयार करण्याच्या या विधेयकामध्ये आहे. कारण या विधेयकामध्ये हाऊसमध्ये मी जवळजवळ 1-1.5 तास बोललो होतो आणि 2-3 वेळा आम्ही त्या विधेयकाला कडाडून विरोध केला होता. मला वाटतं हे विधेयक आज या ठिकाणी ही कर्मभूमी आहे बाबासाहेबांची, नाना पाटलांची, ती नाना टिपणीसांची, ती या रायगडमध्ये मगाशी उल्काताईंनी सांगितलं, या ठिकाणी जे संविधान आहे हे संविधानामध्ये ज्या ठिकाणी जो अंतर्भूत केलेला आहे लढ्याचा भाग, ते बाबासाहेबांची कर्मभूमी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी संविधानाला कोण धक्का लावेल, जनतेच्या हितासाठी वेगवेगळे कायदे करून त्याला गोंडस नाव देऊन जर करायला लागेल त्याला आमचा विरोध होईल. आम्ही हा आजचा आंदोलन हे प्राकृतिक स्वरूपात केलेलं आहे असं मला वाटतं. याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला करावं लागेल. ज्या वेळेला विधानसभा सुरू होईल, लोकसभा सुरू होईल, त्यावेळेला आम्ही निश्चितपणे वेगळं आक्रमक आणि रायगड स्टाईलमध्ये आम्ही ते आंदोलन करू, एवढंच सांगतो.